पाहणी करण्यासाठी म्हणजे कसं आहे काय नाही, पीक वगैरे याच्यावर काय कीड पडली काय, म्हणजे याला अं, फवारण्याची आवश्यकता आहे काय, खताची आवश्यकता आहे, ते पाहण्यासाठी आलो. या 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 ज्या मिशनमुळे मला खूप म्हणजे सपोर्ट होतो आहे. कारण कशामुळे या यापूर्वी मी अशा प्रकारे शेतात येऊ शकलो नसतो ना एकटा. आता मी स्वतः हा शेतात येऊ शकतो, पाहणी करू शकतो किंवा घराकडे जाऊ शकतो किंवा अडीअडचणीला घरच्याची पण मदत करू शकतो या मिशनमुळं.
हं.
या मिशनमुळं कसं आहे, खूप खूप सा म्हणजे खूप प्रॉब्लेम सॉल्व झालेत ना.
हं.
आतापर्यंत बऱ्याचशा अडचणी येत होत्या जा जाण्या येण्यासाठी किंवा दु बाकीच्यांची मदत घ्यावं लागत होती.
हं. हं.
आता सरासरी ऐंशी ते नव्वद टक्के आता बाकीच्यांची मदत घेण्याची गरज नाही, कारण की मी स्वतः येऊ शकतो.
हं.
त्याच्यामुळे या मिशनच्या मला खूप चांगल्या प्रकारे मदत मिळत आहे. कॉलेजला जाताना अडचण येत होती, मला रेग्युलर कॉलेज करता येत नव्हतं. आता माझी बारावी चालू असता अकरावीला तर मी रेग्युलर कॉलेज केलं नाही, कारण कशी समस्या होती, कारण की मला येण्या जाण्यासाठी साधन नव्हतं आपल्याकडे काही उपलब्ध, आणि हे साधन नसल्यामुळे मी अकरावी बारावी करू शकलो नाही. ही म्हणजे शैक्षणिक अडचण होती. तरी पण घरचे थोडे थोडे मदत करत होते किंवा मला शेताकडे यायचं असेल किंवा मला गावाकडे जायचं असेल, कुठं बसस्टँडला फिरायला जायचं असेल तर तर मी वैयक्तिक फिरायला जाऊ शकत नव्हतो. कारण कशामुळे की कारण की फिरण्यासाठी साधन नव्हतं ना दुसरं काही, आणि ते साधन नसल्यामुळे मला एका ठिकाणी बसून राहावं लागत होतं. आणि एका ठिकाणी बसल्यामुळे किंवा अपंग माझ्याच नाही किंवा कोणत्याही अपंगाच्या मानसिकतेला तडा बसू शकतो, कारण की एकच एकटं राहिल्यामुळे की त्यांच्या मनामध्ये किंवा त्यांच्या दिमागामध्ये सतत काहीतरी विचार येतात किंवा आपण कोणत्या तरी कमी आहे क्षेत्रामध्ये. आणि अपंग हे व्यक्ती हे समाजाने टाकून दिलेला घटक आहे, पण मा समाजाचं जे विचारधारणा ही चुकीची आहे. पण क हे अपंग हे पायाने अपंग किंवा मनाने किंवा बुद्धीने किंवा नाही, हे अपंग माणूस फक्त मनाने अपंग नाही, फक्त शरीराने अपंग आहे. आणि अपंग माणूस तुम्ही जे करता ते अपंग माणूस करू शकतो, कारण की फक्त कोणं त्यांना मदत घ्यायची गरज पडू नये, ते स्व स्वतः स्वावलंबी व्हावं या यामुळे वसमत विधानसभेचे आमदार राजूभाई नवघरे यांनी स्व स्वतः मदतीचा हात पुढे आणला आणि अपंग वर्गाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांनी ही सायकल म्हणजे ही मिशन अपंगाला दिली आणि या मिशनमुळं अपंगाला खूप मदत होती असं माझं मत आहे.